नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 7 जानेवारी, वार रविवार आणि या दिवशी आलेली आहेत 2024 या नवीन वर्षातील पहिली सफला एकादशी. सफला एकादशीचं व्रत केल्याने आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात असं म्हटलं जातं. वर्षामध्ये एकूण 24 एकादशी येतात आणि या प्रत्येकी एकादशीचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. असं म्हटलं जातं की या एकादशीला आपण व्रत केलं, पूजा केली, तसेच आपण काही उपाय जर केले तर आपल्या सगळ्या मनोकामना सफल होतात. त्याचबरोबर आपण या दिवशी जे पण काम हाती घेतो ते काम आपलं पूर्ण होतं असं सुद्धा म्हटलं जातं आणि जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये भरघोस असं यशसुद्धा आपल्याला प्राप्त होत असतं. या सफला एकादशीच्या मुहूर्तावरती जर आपण घरामध्ये तुळशीचं रोप लावलं तर त्याला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. या दिवशी घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला किंवा ईशान्य दिशेला तुम्ही तुळशीचं रोप हे नक्की लावू शकतात. यामुळे आपल्या कुटुंबावर येणारं सर्व संकट हे टळले जातात आणि घरामध्ये धनसमृद्धीही वाढत जाते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाचा प्रभावी असा एक उपाय सांगणार आहे. संध्याकाळी आपल्याला असा एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, अडचणी, विघ्न, दारिद्र्य हे येणार नाही. एका रात्रीत आपले चांगले दिवस सुरू होतील आणि आपल्या घराची अगदी भरभरून प्रगती होईल, आपलं नशीब हे बदलून जाईल. असा हा एक अतिशय प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा दिवा जो आहे तर तो आपल्याला संध्याकाळी लावायचा आहे. संध्याकाळी जी लक्ष्मी येण्याची वेळ असते तर त्या वेळेला आपल्याला हा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. हा दिवा आपल्याला आपल्या कुटुंबातील अडचणी दूर करण्यासाठी, आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी, आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी करायचा आहे. यासोबतच आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती होत नसेल तर हा उपाय केल्यानंतर ही प्रगती व्हायला सुरुवात लागेल. जर आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असेल, मतभेद होत असेल, कलह होत असेल, घरामध्ये पैसा हा टिकत नसेल, घरामध्ये आजारपण हे जास्त वाढलेलं असेल तर हा एक उपाय तुम्ही या सफला एकादशीला नक्की करून पहा. तुमच्या आयुष्यामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला सफलता मिळेल, प्रत्येक गोष्ट तुमच्या मनासारखी होईल, असा हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर पहा, हा उपाय करण्यासाठी आपल्याला थोडंसं गव्हाचं कणिक घ्यायचं आहे. या कणकेमध्ये आपल्याला मीठ घालायचं नाही, हळद घालायची आहे आणि हा एक नवमुखी दिवा आपल्याला तयार करायचा आहे.
कणकेचाच दिवा आपल्याला बनवायचा आहे, कारण कणकेचा दिवा हा इतर दिव्यांपेक्षा खूप श्रेष्ठ मानला जातो आणि जेव्हा आपण एखादा उपाय करण्यासाठी कणकेच्या दिव्याचा वापर करतो तेव्हा तो उपाय आपला 100% पूर्ण होतो आणि त्यातून आपल्याला नक्कीच यश प्राप्त होतं असं म्हटलं जातं. म्हणून आपल्याला हा दिवा कणकेचाच दिवा घ्यायचा आहे आणि हा नऊमुखी दिवा आपल्याला बनवायचा आहे. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला जी कलाव्याची वात जी असते, लाल पिवळा जो कलावा असतो तर त्याची वात आपल्याला घालायची आहे. कुठलेही पांढऱ्या कापसाची वात वगैरे याच्यामध्ये घालायची नाही. लाल कलावा जो असतो, लाल पिवळा, तर हा तुम्हाला कोणत्याही पूजेचं साहित्य जिथं मिळतं तिथं तुम्हाला हा कलाव्याचा धागा भेटून जाईल. तर याची आपल्याला वात करून 9 वाती लावायच्या आहेत. 9 मुखी हा दिवा आपल्याला बनवायचा आहे. यानंतर काय करायचं आहे, आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे. नंतर यावरती आपल्याला थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत किंवा फुलांच्या पाकळ्या आपल्याला टाकायच्या आहेत. यानंतर हा नऊमुखी दिवा जो आहे तर तो आपल्याला त्या प्लेटमध्ये ठेवायचा आहे. या दिव्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे आणि हा दिवा आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या फोटोसमोर लावायचा आहे. आता भगवान श्रीहरी विष्णूंचा फोटो नसेल तर तुमच्या घरामध्ये बाळकृष्णांचा फोटो असेल, प्रत्येकाच्या घरामध्ये बाळकृष्ण हे असतातच, तर त्यांच्यासमोर तुम्ही हा दिवा लावला तरीसुद्धा चालेल. बाळकृष्ण नसेल तर विठ्ठल रुक्मिणींची मूर्ती असेल तर त्यांच्यासमोर तुम्ही हा दिवा लावला तरीसुद्धा चालेल. आता ताई आमच्या घरामध्ये देवघरच नाही, आमच्याकडे कुठलेही देव नाही, बाळकृष्ण नाही, भगवान श्रीहरी विष्णू नाही किंवा कुठलेच देव नाही, परंतु आम्हाला हा उपाय करायचा आहे. तर काय करायचं, एक सुपारी घ्यायची आणि त्या सुपारीलाच तुम्हाला बाळकृष्णाचं प्रतीक मानून किंवा भगवान श्रीहरी विष्णूंचा प्रतीक मानून तुम्हाला त्या सुपारीची पूजा करायची आहे आणि यानंतर तुम्हाला हा दिवा त्या सुपारीसमोर लावायचा आहे. यानंतर काय करायचं, विष्णू सहस्रनामावली जी आहेत तर त्याचं तुम्हाला पठण करायचं आहे. विष्णू सहस्रनामावली ही तुम्हाला गुगलवरती तुम्ही सर्च केलं तरीही भेटून जाईल किंवा तुम्ही यूट्यूबला लावलं तरीही भेटेल किंवा तुमच्याकडे पुस्तक असेल तर त्यातून तुम्ही म्हटले तरीसुद्धा चालेल. एकच वेळा आपल्याला विष्णू सहस्रनामावलीचं पठण करायचं आहे. दोन्ही हात जोडायचे आहे, भगवान श्री हरी विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे, माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे आणि तुमच्या मनातील इच्छा ही तुम्हाला व्यक्त करायची आहे. पहा, या सफलता एकादशीला तुम्ही जी पण तुमच्या मनात इच्छा असेल आणि जी पण तुम्हाला पूर्ण करायची असेल तर तुम्ही निश्चितच तुम्ही काही उपाय करून तुमची इच्छा तुम्ही नक्कीच पूर्ण करू शकतात.
बऱ्याच वेळा आपल्या मनामध्ये अनेक इच्छा असतात, परंतु आपण प्रयत्नही करतो पण आपल्या इच्छा पूर्ण होत नाही. अशा वेळी आपल्या नशिबाची साथ आपल्याला मिळत नाही, म्हणून आपले प्रयत्न जे आहेत तर प्रयत्न करूनही आपल्या इच्छा पूर्ण होत नाही किंवा इतर कुठल्या मनोकामना पूर्ण होत नाही. यासाठी नेहमी आपल्याला नशिबाची साथ मिळावी यासाठी विशेष तिथीवरती काही उपाय जर केले तर आपले प्रयत्न हे कधीही वाया जात नाही. यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि बघा, तुम्ही हा उपाय केल्यानंतर अगदी मनापासून तुम्ही हा उपाय करा आणि त्याचा चमत्कारसुद्धा तुम्हाला दिसून येईल. तुमच्या कुटुंबात काही अडचणी असतील तर ते सुद्धा दूर होतील. यासोबतच तुमच्या आयुष्यात काही अडचणी असतील तर त्यासुद्धा दूर होतील. तुमच्या मनात एखादी इच्छा असेल तर तीसुद्धा तुमची पूर्ण होईल. असा हा अतिशय प्रभावी उपाय आहे सफलता एकादशीला करण्यासाठी. यामुळे तुम्ही नक्कीच हा एक उपाय करा. ज्या लोकांना संध्याकाळी उद्या हा उपाय करायला वेळ नसेल त्यांनी उद्या सकाळी 12च्या अगोदर केला तरीही चालेल किंवा सायंकाळी 6 नंतरनं जी लक्ष्मी येण्याची वेळ असते तेव्हा केला तरीसुद्धा चालेल. आता हा दिवा दुसऱ्या दिवशी काय करायचा, तर हा दिवा तुम्हाला उचलून घ्यायचा आहे आणि एका झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे. तिथे जे खाली मुंग्या वगैरे असतात, झाडाखाली कीटक असतात, ते येतात आणि हा दिवा खाऊन जातात आणि त्याचंच फळ आपल्याला मिळत असतं. तर अशा पद्धतीने हा एक उपाय तुम्ही नक्की करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.